सभा या ठिकाणी होत आहे. आजच्या या सभेला आपल्या महाराष्ट्राचे नेते पाशाभाई पटेल तसेच सर्व महायुतीचे तालुका, आज आपल्या जामखेड शहरामध्ये ही एवढी मोठी आज ही सभा होत आहे. त्या दिवशीची सभा बघितली असेल तुम्ही सगळ्यांनी. त्या दिवशीच्या सभेला बारामतीहून लोक आलते, भिगवणवरून लोक आलते, करमाळ्यावरून आलते, भूमवरून आलते, आष्टीवरून आलते आणि पाटोद्यावरून सुद्धा आलते. पण आज आपल्या जामखेड शहरामध्ये फक्त या ठिकाणी या जामखेड तालुक्याची आणि या जामखेड शहरातल्या माझ्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या 5 वर्षापूर्वी 2019ला आपल्याला वाटलं होतं काहीतरी वेगळं होईल, पण वेगळं न काही होता आज आपल्या जामखेड तालुक्यामध्ये 2019ला ज्या रोहित पवारांना या जनतेने निवडून दिलं, त्यांच्यावर विश्वास टाकला होता. पण माझी सगळ्यांना एक विनंती आहे, मी एक दोन तीनच मुद्दे मांडणार आहे, पण ते एकदम खरे मांडणार आहे. आज आपल्या जामखेड तालुक्यामध्ये हे बऱ्यापैकी बरीचशी मंडळी आणि प्रत्येक गावात काय काय प्रॉब्लेम आहे ते पण सांगणार आहे मी तुम्हाला. आज आपल्या खांडवी गावामध्ये गायरान जमिनीमध्ये सोलर प्लॅनचं काम या रोहित पवारांनी केलंय. तसंच आपल्या जवळ गावामध्ये सोलर प्लॅनचं काम केलं, साखरमध्ये सोलरचं प्लॅन केलं. आज आपल्या तुम्हाला एक माझी सांगायची एक विनंती यासाठी सांगतोय की आपल्या गावठाणच्या जागा, आपल्या देवस्थानच्या जागा या फक्त रोहित पवारांना लुटायच्या आहेत म्हणून बारामतीहून या जामखेडला हे आलेले. तर त्यांचा एकच धंदा आहे, ते राजकारणी नाही तर ते एक व्यापारी. तर त्यांना माहिती आहे की आपल्याला या महाराष्ट्राच्या जनतेला फसवून आपलं फक्त घर मोठं करायचंय. त्याच्यामुळं आपल्या तालुक्यामध्ये त्यांनी कारखाना घेतला आणि आता शेतकऱ्यांना धमकी देते की तुमचा ऊस आमच्याकडेच येणार आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, अंबालिका कारखाना जवळच आपल्या अजितदादांचा, मी त्या पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे दादांच्या, आणि आज माझ्यावर विश्वास ठेवून, निलेश भाऊवर विश्वास ठेवून, आमच्या सचिन सरांवर विश्वास ठेवून या ठिकाणी शामीर भाई 4 दिवसापूर्वी त्या तुतारीचा प्रचार करीत होते, त्यांना ते काही मान्य झालं नाही. निलेश भाऊंनी त्यांना फक्त एकच फोन केला, सरांनी फोन केला आणि त्यांनी नकार न देता ते डायरेक्ट म्हणले, भाऊ आमचा अधिकार सगळा तुम्हालाच आहे. म्हणजे आज बघितलं का, ज्यांना ते गुंड म्हणतात, आज आपल्या जामखेड शहरामध्ये कोरोनाच्या काळामध्ये तुम्हाला माहित असेल चांगलं चांगलं, कोरोनाच्या काळात हा रोहित पवार आमदार नव्हता का? होता का नव्हता? मग का त्यावेळेस त्यांनी पाणी वाटलं नाही?
आज आपल्या जामखेड तालुक्यातल्या एका सोनेगावच्या सुपुत्राने आपल्या जामखेड शहराच्या तालुक्याच्या लोकांना पाणी पाजण्याचं का काम केलं? कारण त्यांना माहिती आहे, ही कर्जत जामखेडची जनता माझी आहे, या जामखेडची जनता माझी आहे. का त्यावेळेस त्यांनी पाणी नाही वाटलं? कोरोनाच्या काळात तुम्हाला एक खरं सांगतो मनापासून, आता ते डायरेक्ट शब्द घेते, ते रडत येत, पण तुम्हाला गणपती शपथ खाऊन सांगतो, या रोहित पवारने कोरोनाच्या काळामध्ये फक्त ठेकेदारांची वसुली केली आणि आपल्या तालुक्यातल्या लोकांनी जी काही आरळे हॉस्पिटलमध्ये मदत करण्यासाठी धान्य दिलं, काही मदत दिली, तर या रोहित पवारने त्याची जाहिरात स्वतः केली. हे तुम्हाला जर माझं खोटं वाटत असेल ना, तर तुम्ही आलेले दवाखान्याच्या त्या डॉक्टरांना जाऊन विचारायचं की खरी परिस्थिती काय आहे ती. कारण आम्ही बी रोज त्यावेळेस आहे ना, आमच्या जीवाची पर्वा न करता आम्ही जामखेड शहरामध्ये पाणी वाटीत होतो, आरळे हॉस्पिटलमध्ये पेशंट घेऊन जात होतो. त्यावेळेस हे कुठे गेलते? आणि ते सांगतात की राम शिंदे साहेब कुठे होते? अहो, राम शिंदे, ज्या जनतेने रोहित पवारांना स्वीकारलं, त्यावेळेस राम शिंदे साहेब त्यांच्या पहिली जर जामखेडमध्ये कोरोनाच्या काळात खरी जर मिटिंग कोणी घेतली असेल ना प्रशासनाची या जनतेची काळजी घेण्यासाठी, तर ती पहिली राम शिंदे साहेबांनी मिटिंग घेतली होती. त्याच्यानंतर त्याला जाग आली की अरे बाबा, हा माणूस पडलेला आहे, तरी मी अधिकाऱ्यांची मिटिंग घेतो, तर मला तिथं जावंच लागेल. त्यावेळेस तो त्याच्या स्वतःच्या राजकारणासाठी या ठिकाणी आलाय. मला एक तुम्हाला आवर्जून सांगायचंय, आज आपल्या जामखेड शहरामध्ये काल आम्ही नुरानी कॉलनीमध्ये गेलतो साहेब, साहेब, काल आम्ही नुरानी कॉलनीमध्ये गेलतो. मला त्यांना बदनाम करायचं नाही, पण वस्तुस्थिती खरी सांगतो. काल त्या नुरानी कॉलनीमध्ये गेल्याच्या नंतर तिथं दोन पेशंटचा प्रॉब्लेम होता. म्हणजे आपल्या पन्हाळकर सरांची एक पेशंट ऍडमिट होतं. इतका गरीब घरातला पेशंट आहे, त्याला त्या पेशंटला मदत मागण्यासाठी काही आपल्या जामखेड शहरातले मुस्लिम बांधव रोहित पवारांकडे गेलते. तर रोहित पवारने काय सांगितलं माहिती आहे का तुम्हाला? मी वैयक्तिक मदत देत नाही. जरी माझं खोटं असेल तर इथं आपले मुस्लिम समाजाची मुलं आले आणि शामीर भाई सुद्धा इथं आहेत, त्यांना तुम्ही विचार वाटलं असतं. काल निलेश भाऊंनी त्या लोकांना सांगितलं, 4 दिवस झालं ते पन्हाळकर हॉस्पिटलमध्ये पेशंट ऍडमिट होतं, डिस्चार्ज झाला, 4 दिवस झाले डिस्चार्ज, 4 दिवस पेशंट तिथंच होतं, डिस्चार्ज होऊन सुद्धा फक्त पैसे नसल्यामुळं भाऊंनी रात्री त्या डॉक्टरला फोन केला आणि सांगितलं, डॉक्टर, ते पेशंट 10 मिनिटात सोडायचं, तुमचे सकाळी 11 वाजता पैसे पोच होतील. तुम्ही म्हणता ना गुंड, त्या डॉक्टरला जाऊन विचारायचं तिथं, तुमचे 30,000 रुपये आले का? अहो, त्या आपल्या साहेबांनी म्हणजे राम शिंदे साहेबांकडे त्याच पेशंट विषयी गेले होते. तुम्ही राम शिंदे साहेब समोरच आहे तुमच्या, त्यांना विचारा. ती डायरेक्ट म्हणले मी मतासाठी पैसे देत नाही, पण त्यांनी सांगितलं मी मदत म्हणून एक 50,000 रुपये त्या पेशंटला देतो. का हो? म्हणजे आपल्या माणसाला का त्याच्याकडे पैसा नाही आणि त्याच्याकडे पैसाच नाही का? 18 कोटी रुपयाचा नुसता इन्कम आहे त्या रोहित पवारला. पण रोहित पवार आपल्यासाठी वैयक्तिक मदत करू शकत नाही. तो मदत कुणाला करतो माहिती आहे का तुम्हाला? एखाद्या वस्तूवर त्याचा ज्यावेळेस तो फोटो लागतो, त्या जनतेत वाटली जाती. स्वतःच्या नावासाठी आणि स्वतःच्या प्रचारासाठी तो रोहित पवार या आपल्या कर्जत जामखेडला वेड्यात काढून या जनतेची दिशाभूल करतोय. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आपल्याला जर कुठेतरी आपला स्वाभिमान जर जागवायचा असेल ना, तुम्ही एक आठवा, 60 वर्ष काँग्रेसची सत्ता होती, कुठंतरी आपले राम शिंदे साहेब आमदार झालते, कुठंतरी मंत्री झालते. मंत्री पदात ज्यावेळेस ते मंत्री झाले त्यांच्या काळात आपल्या जामखेड तालुक्यात कुठला रस्ता नव्हता, कुठं बंधारे नव्हते. कितीतरी वर्षातून आपल्या जामखेडला मंत्रीपद आलं तर त्यावेळेस बंधारे झाले, रस्ते झाले. आणि हे म्हणतात विकास काय केला? तुम्ही खरं सांगायचं मला, आज यांनी विकास कुठं केला सांगा. आज आपला हे बीड कॉर्नर ते पोलीस स्टेशन रस्ता सुद्धा साहेबांच्याच निधीतला आहे. आणि रोहित पवार ज्यावेळेस काम चालू होतं ना त्यावेळेस त्या रस्त्याने रोज साहेब येत होते. तुम्ही एकदा पण एकदा काहीतरी एकदा का दोनदाच फक्त बघायला लागते, नाहीतर आठवड्यातून त्यांची दोनदा चक्कर व्हायची. कसं काय काम चालू म्हणजे निधी साहेबांचा आणि काम म्हणजे तुम्हाला एक सरळ सांगतो, साहेबांनी कामाला ठेवलेलं गडी देऊ. मी मी निधी आणतो, तू त्याचे उद्घाटन कर, तू ठेकेदार दे आणि त्याचा मलिदा तू खा बाबा. तर आपला असा हक्काचा माणूस आहे. त्याच्यामुळे माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जर आपल्याला आपल्या जामखेडच्या जनतेला कुठंतरी या ते म्हणले होते मागच्या वेळेस की या कर्जत जामखेडची बारामती करून दाखवतो. माझी या जनतेला विनंती आहे, त्या बारामतीवाल्याला 20 तारखेला आणि 23 तारखेला फक्त 12चा आकडा कसा असतो ना तो त्यांना दाखवायचा ना, आपली कर्जत जामखेड ही बारामती करायची राम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली. ज्या वेळेस साहेब मंत्री होते अहो, त्यावेळेस साहेबांनी एका सुद्धा अधिकाऱ्याला पदाधिकाऱ्याला कधी चुकीची अशी वागणूक दिली नाही हो. मी, मधुकर आबा, आमचे ज्येष्ठ नेते आबा, आम्ही सगळेजण रोहित पवारांकडे 3 वर्ष होतो. माझ्या समोर आबांचा 2 वेळेस अपमान केला त्या व्यक्तीने. आबा काय त्या भारतीय जनता पार्टी सोबत पैशासाठी किंवा कामासाठी कोणत्या गोष्टीसाठी आले नाहीत, पण ज्यावेळेस आपल्या स्वाभिमानाला, ज्यावेळेस आपल्या इज्जतीला कुठेतरी हात लागला जातो ना, त्यावेळेस माणूस दुखावला जातो. आणि त्यावेळेस आम्हाला कळलं आपला ते आपलाच असतो. आता शामीर भाईंनी सांगितलं, मी जामखेडमधून साहेबांच्या गाडीत खर्ड्यात एकटाच गेलतो, त्याच्या गाडीत तुम्ही बसून दाखवा बरं कुणी बी.
दाखवा बसून तुम्ही कुणी बी. 3 वर्ष त्यांच्या पैसे होतो त्यावेळेस तुम्हाला सांगतो मी, 3 वर्ष कमीत कमी लई सांगत नाही पण 100 एक फोन केले असेल त्यांना, पण 100 फोन पैकी एकही फोन त्यांनी उचलला नाही. आणि बोल महेश काय काम आहे तुझं असं सांगितलं नाही कधी. फोन त्यांचा पीए उचलायचा आणि सांगायचं दादा मीटिंग मध्ये. इथं जेवढी आता मायबाप माझी जनता आहे, खरं सांगायचं रोहित पवारने तुमचा कधी फोन उचलला का आणि कधी काम केलं का डायरेक्ट? मग माझी तुम्हाला विनंती आहे की आपल्या हक्काचा तो हक्काचाच असतो. त्याच्यामुळे 20 तारखेला कमळ या चिन्हासमोर बटन दाबून साहेबांना इतक्या मताने निवडून आणायचे की या कर्जत जामखेडचा इतिहास या 288 मतदारसंघापैकी इतक्या वरती आपलं नाव गेलं पाहिजे की बाहेरचा माणूस आपल्या कर्जत जामखेडमध्ये कधी आपल्या कोणत्या गोष्टीचं चॉकलेट वाटण्यासाठी या ठिकाणी आला नाही पाहिजे. एवढंच फक्त माझं कळकळीचं तुम्हाला सांगणं आहे. आज आपल्याला माहिती आहे की साहेबांचं छोट्या छोट्या कार्यकर्त्यांवर प्रेम आहे. अहो यांनी आपल्या लेकरांना, बारक्या लेकरांना काय कळतं, त्याच्या काय हात टाकायचं, त्याला चॉकलेट द्यायचं आणि त्याला सांगायचं बाबा बरं चाललंय तुझं. मग त्या बाबांना सांगायचं घरी गेले, मम्मीने विचारलं की चॉकलेट कुठे आहे, त्यांनी सांगायचं रोहित दादाने दिलंय. माझी त्या माझ्या वडीलधारी मंडळींना माझी विनंती आहे, आपल्या छोट्या छोट्या मुलांचं भविष्य धोक्यात टाकू नका. आज तुम्हाला सांगतो, आता एक 6 दिवसापूर्वीचा विषय, आज रोहित पवार इतक्या खालच्या पातळीवर प्रचार करत आहे आणि इतक्या तुम्हाला सांगतो, आज आपल्या नान्नजच्या ठिकाणचे तुम्हाला एक मिनिट मी विषय सांगणार. तो नान्नजच्या ठिकाणचा एक व्यक्ती त्यांच्या मुलीला सोडायला बारामतीला गेलता. बारामतीला गेल्याच्या नंतर ज्यावेळेस त्यांनी गेटमध्ये आतमध्ये प्रवेश केला त्यावेळेस या रोहित पवारचे काही बगल बच्चे, काही मी डायरेक्ट कुत्रे म्हणतो त्यांना, आज आपल्या जामखेड कर्जत तालुक्यातल्या जी काही ऍडमिशन जी बारामतीला झाले त्यांनी काय फुकट ऍडमिशन दिलेलं नाही, तर त्यांच्याकडून 50-50 हजार 70-70 हजार रुपये 1-1 लाख रुपये त्यांनी तिथं घेतले त्यावेळेस ऍडमिशन दिले. मग त्या लहान मुलाला तुझ्या आई बापाला, तुझ्या मामाला, तुझ्या चुलत्याला सांग ते राम शिंदे साहेबाचं स्टेटस ठेवते ते. मग आज मला सांगा, आपला माणूस आपल्याच माणसा स्टेटस ठेवणार आहे ना, दुसऱ्याचं ठेवणार आहे का? मग अशा पद्धतीने हा बालिश केविलवाणा या आपल्या कर्जत जामखेडमध्ये चालू आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, 20 तारखेला कमळ या चिन्हासमोर बटन दाबून इतक्या मतांनी निवडून द्यायचंय की तुम्हाला एक व्हॉट्सअपला काल परवा फोटो आलाय, खिडकीतून मुलगा बाहेर काढले, त्या पद्धतीने इथून बारामतीला गेलं पाहिजे.
प्रचंड गजरामध्ये स्वागत करूया.
एवढंच
कार्यक्रम.